श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 29 जुलै ते 4 ऑगस्ट या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्रही सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या मार्गातील अडथळे नक्कीच दूर होतील. तसेच या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 29 जुलै ते 4 ऑगस्ट या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने राखाडी व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्री मते नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही समस्यांना सामोरे जावे लागेल. वरिष्ठांशी व सहकाऱ्यांशी बोलताना अतिशय सावधपणे वागावे. या आठवड्यात आर्थिक नफा कमी होईल. काही लोकांना परदेशात जाण्याची संधीही मिळेल. कोणत्याही कागदपत्रांवर सही करताना खूप काळजीपूर्वक करा. तुमच्या बोलण्यामुळे वाद निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्या. मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. विद्यार्थ्यांनी जुन्या प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवाव्यात म्हणजे यशाची खात्री वाढेल. कोणत्याही नात्यात शंका हा सर्वात मोठा अडथळा असतो, त्यामुळे तुमच्या प्रिय जोडीदारावर उगाचच संशय घेऊ नका. या आठवड्यात हवामान बदलामुळे काही शारीरिक तक्रारी जाणवतील, त्याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा वेळीच सल्ला घ्या, औषधोपचार घ्या. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने गुलाबी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निशा कराय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला नोकरीच्या नवीन संधी चालून येतील. कामाच्या बाबतीत अपेक्षित गोष्टी घडणार नाहीत. घाईघाईने घेतलेला निर्णय तुम्हाला अडचणीत आणू शकतो. कुटुंबाच्या बाबतीत निर्णय घेताना थोडीशी सावधगिरीच बाळगा.
या आठवड्यात तुमचा खर्च तुमच्या कमाईपेक्षा जास्त होईल, त्यामुळे योग्य नियोजन करा. कोणत्याही योजनेमध्ये पैसे गुंतवताना खूप काळजी घ्या. नको त्या मोहाला या आठवड्यामध्ये अजिबात बळी पडू नका. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मित्रांच्या मदतीने नोट्स तयार करून त्यानुसारच अभ्यास करावा. प्रिय व्यक्तीबरोबर लहान लहान गोष्टींवरून उगाचच वादविवाद, भांडण करू नका. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी काम आणि विश्रांती यामध्ये समतोल ठेवा. या आठवड्यातील प्रवास तुम्हाला त्रासदायक ठरू शकतो. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने केशरी व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांवर जास्त विश्वास ठेवू नका, कारण बदनामी होण्याची शक्यता दिसत आहे. काही गोष्टी तुमच्या मनासारख्या न झाल्यामुळे तुम्हाला थोडेसे निराश वाटेल. कुटुंबासोबत तुम्ही वेळ घालवाल. मुलांच्या यशामुळे तुमचा नावलौकिक वाढेल. या आठवड्यात गोरगरिबांना दानधर्म करा. या आठवड्यात कापड उद्योग, रिअल इस्टेट यामध्ये गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकतील. या आठवड्यात तुमच्या प्रिय व्यक्तीकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल, त्यामुळे हा आठवडा आनंदात जाईल. या आठवड्यात वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. विनाकारण कोणाशीही वादविवाद करू नका, अन्यथा तुम्हाला खूप मानसिक त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनंताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची एखाद्या मोठ्या व्यक्तीशी भेट होईल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या करिअर व व्यवसायामध्ये खूप फायदा होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी योजना यशस्वी होण्याचीही शक्यता आहे. फक्त वादाचे प्रसंग निर्माण होणार नाही याची विशेष काळजी घ्या. या आठवड्यात कौटुंबिक कार्यक्रमामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. या आठवड्यात तुम्हाला तुमचे जुने पैसे परत मिळतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या अडचणी शिक्षकांना सांगितल्यास त्यातून नक्कीच काहीतरी मार्ग काढता येईल.
या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत खूप आनंदी असाल. या आठवड्यात काही लोकांना पाठदुखी आणि सांधेदुखीचा त्रास होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे वेळीच डॉक्टरांना दाखवा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने चंदेरी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कलाधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल, परंतु आठवड्याच्या शेवटी तुमच्या ज्या काही समस्या असतील त्यातून तुम्हाला मार्ग सापडेल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी तुम्हाला सहकार्य करतील. व्यावसायिकांनी कोणालाही खोटी आश्वासने देऊ नका, अन्यथा खूप मोठ्या नुकसानाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. या आठवड्यात तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील, त्यामुळे पैसा मिळवण्याच्या नवीन संधी तुम्हाला मिळतील. विद्यार्थ्यांनी आपला जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी द्यावा. या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर खरे वागण्याचा प्रयत्न कराल. घराबाहेरचे पदार्थ खाणे टाळा, अन्यथा तुमचे आरोग्य बिघडण्याचीही खूप शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, पण 1-2 दिवसात तुम्हाला बरे वाटेल. कन्या राशी. या आठवड्यामध्ये कन्या राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शुभ्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी सावधगिरी बाळगावी लागेल. सहकारी तुमच्या विरोधात कारस्थाने करू शकतात. व्यावसायिकांनी काळजीपूर्वक गुंतवणूक करावी. विचार करून गुंतवणूक केल्यास हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असेल. तुमचे कौशल्य व हुशारीने तुम्हाला या आठवड्यात नक्की यश मिळेल. तुमच्या नवीन यशामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. या आठवड्यात कर्ज घेणे शक्यतो टाळावे. ऑनलाईन गेम्समुळे तुमचे खूप मोठे नुकसान होण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांना या आठवड्यात त्यांच्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. या आठवड्यात अशा व्यक्तीशी भेट होईल की तुम्ही तुमच्या मनातील सर्व भावना त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकाल, त्यांना व्यवस्थितपणे सांगू शकाल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. त्वचेशी संबंधित आजारामुळे तुम्हाला या आठवड्यामध्ये त्रास होण्याची खूप शक्यता आहे.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने करडा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची काही महत्त्वाची कागदपत्रे चोरीला जाण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे थोडेसे सावध राहा. या आठवड्यात विरोधकांच्या बारीक हालचालींवर नजर ठेवा, म्हणजे येणाऱ्या अडचणीतून तुम्हाला मार्ग काढता येईल. या आठवड्यात मुलांच्या अभ्यासाकडे थोडेसे जास्त लक्ष द्या. काही अनपेक्षित खर्च होतील, त्यामुळे पैशाची कमतरता तुम्हाला जाणवेल. तेल आणि पेट्रोलियम क्षेत्राशी संबंधित लोकांना फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी गट चर्चा करून अभ्यास केल्यास विषय लवकर समजेल. आपल्या बोलण्यामुळे तणाव निर्माण होणार नाही याची विशेष काळजी घ्या. वादग्रस्त लोकांपासून थोडेसे लांबच राहा. या आठवड्यात अति आत्मविश्वास तुमच्यासाठी खूप त्रासदायक ठरू शकतो. तसेच प्रवासात सावधानता बाळगा, का तर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने केशरी व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्व रक्षकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात शेतीशी संबंधित लोकांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सर्वांचे सहकार्य मिळेल. तांत्रिक व संगणक क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा चांगला आहे. नातेवाईकांशी भेट होण्याचीही शक्यता या आठवड्यामध्ये दिसत आहे. या आठवड्यात तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. आर्थिक अडचणी कमी होतील, त्यामुळे या आठवड्यामध्ये आर्थिक स्थितीही चांगली राहील. या आठवड्यात तुम्ही केलेली गुंतवणूक तुम्हाला पुढे जाऊन खूप नफा मिळवून देईल. स्वतःला अहंकारापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. आपली मते इतरांवर लादू नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे योग्य वेळापत्रक बनवूनच अभ्यास करावा. तुम्हाला प्रिय व्यक्तीकडून उत्तम सहकार्य आणि प्रेम मिळेल. या आठवड्यात तुम्ही योग, व्यायाम याकडे विशेष लक्ष देणेही गरजेचे आहे.
धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निरामयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यातील ग्रहमान पाहता नोकरदारांना नवीन संधी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. स्वतःमधील कौशल्य ओळखून त्याप्रमाणे काम करा. तुमच्या कामाचे नक्की कौतुक होईल. या आठवड्यात पैसा भरपूर मिळेल, पण तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. कौटुंबिक वातावरण बिघडणार नाही याची विशेष काळजी घ्या. रागावर नियंत्रण ठेवून विचारपूर्वक बोला. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. अनोळखी लोकांशी लगेचच मैत्री करू नका, अन्यथा तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात जोडीदाराची उत्तम साथ मिळेल, परंतु जोडीदाराच्या मागण्याही पूर्ण करा. तुम्हाला चांगल्या आरोग्यासाठी मेडिटेशन करण्याची गरज आहे. तसेच खाण्यापिण्याची पथ्य पाळा. प्रवास करताना सावधानता बाळगा. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पिवळा व काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भव्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, म्हणजे कौटुंबिक वातावरण चांगले राहील. मुलांना उगाचच इतरांची उदाहरणे देऊ नका, नाहीतर त्यांच्यामध्ये नकारात्मकता वाढेल. या आठवड्यात कामामध्ये तुम्ही खूप व्यस्त असाल. व्यवसायामध्ये प्रगती होईल, तसेच तुम्हाला व्यवसायामध्ये नवीन क्लायंटही मिळतील. या आठवड्यात महत्त्वाची कामे वरिष्ठांशी चर्चा करूनच पूर्ण करा. कोणालाही उधार पैसे देऊ नका, का तर पैसे बुडण्याची शक्यता दिसत आहे. गुंतवणुकीसाठी हा आठवडा चांगला आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना चांगल्या कंपन्यांमध्ये नोकरीची संधीही मिळेल. काही लोक प्रिय व्यक्तीला तुमच्या विरोधात भडकवू शकतात, त्यामुळे नात्यात दुरावा निर्माण होईल. या आठवड्यात तुम्हाला सांधेदुखीचा आणि पाठदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच उपचार घ्या. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने जांभळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वज्ञाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही खूप हुशारीने कामाच्या ठिकाणी समस्यांवर उपाय शोधाल.
नवीन योजनांना या आठवड्यात नक्की यश मिळेल. त्यामुळे तुमचा मान सन्मान वाढेल, तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही याची मात्र तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. या आठवड्यात व्यवसायात प्रगती होताना दिसत आहे. चांगला नफा होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात अनोळखी व्यक्तीसोबत बोलताना जरा सावधपणेच बोला. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी उगाचच स्वप्न पाहू नका, कारण अभ्यासाशिवाय यश मिळणार नाही हे मात्र लक्षात ठेवा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळेल, त्यामुळे तुमच्यावरील कामाचा ताण थोडासा तरी कमी होईल. या आठवड्यात तुम्हाला डोके व पाठदुखीचा त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सीतांगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही तुमच्या विरोधकांवर नक्की विजय मिळवाल. तुमची नवीन रणनीती तुम्हाला खूप उपयोगी पडेल. व्यवसायातील भागीदारी या आठवड्यामध्ये तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. या आठवड्यात तुमच्या अडीअडचणींमध्ये लोक तुम्हाला खूप सपोर्ट करतील, सर्व प्रकारची मदत करतील. कुटुंब व नातेवाईकांचेही तुम्हाला खूप सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुमची योग्य गुंतवणूक तुम्हाला चांगला फायदा मिळवून देईल. विद्यार्थ्यांनी आपल्यातील उणीवा लक्षात घेऊन त्या पद्धतीने अभ्यास करणे गरजेचे आहे. या आठवड्यात प्रिय व्यक्तीकडून तुम्हाला पाठिंबा आणि प्रेम दोन्हीही मिळण्याची शक्यता आहे. अनियमित जीवनशैलीमुळे आरोग्याशी संबंधित काही तक्रारी तुम्हाला जाणवतील, त्यामुळे या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. या आठवड्यात तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी झाल्यामुळे तुमचा मान सन्मान वाढेल आणि समाजामध्ये तुमचे खूप कौतुकही होईल. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्र, सहकारी, नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.